विकास आराखड्यातील रस्त्यांचा झालेला विकास, अरुंद रस्ते, रस्त्याच्या कडेचे अतिक्रमणे, सुरू असलेले मेट्रोचं काम आणि बंद सिग्नल यंत्रणा यामुळे कोलमडलेले वाहतूक नियोजन हे नको रे बाबा अशा प्रतिक्रिया जनसामान्यांच्या येताना दिसत आहेत. नुकत्याच पिंपरी चिंचवड शहरातील खंडोबा माळ चौक आकुर्डी येथील या खोदकामांमुळे बंद पडलेला सिग्नल सध्या त्रासदायक ठरत आहे. यामुळे होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता वाहतूक पोलीस प्रशासन मनुष्यबळ देखील कमी प्रमाणात उपस्थित असल्याने कोणी कशाही प्रकारे वाहतूक करून वाहतुकीच्या कोंडीस इतर प्रवासी बळी पडत आहेत. या चौकामध्ये कमी प्रमाणात असलेलं वाहतूक मनुष्यबळ हे केवळ वाहतूक करणाऱ्या चुकीच्या प्रवाशांना थांबवून दंडात्मक कारवाई व्यस्त असताना दिसत आहेत. एखादा कोपरा गाठून सावजाना अडवणूक करून दंड आकारला जातो, परंतु होणारी वाहतूक कोंडी निव्वळ दुर्लक्षित होताना दिसत आहे.
काय सांगाल सर, इथे सिग्नल बंद पडल्याची ही जी घटना आहे घडलेली आहे?
सिग्नलचा कॉल आला होता, त्यावेळेस आम्ही आलो, आमच्या कंट्रोलला पाहिलं तर कंट्रोलमध्ये आम्हाला फ्यूज शॉर्ट मारत होता. त्यावरून आमच्या लक्षात आलं की वायर कुठंतरी शॉर्ट आहे. तेव्हा आम्ही इथं खोदकाम चालू होतं या ठिकाणी पाहिलं तर वायर तुटली होती. त्या वायरीचे 2-4 तुकडे झाले होते. त्याच्यावरून तो पोल चालू होणार नाही आणि यामुळे आम्ही ट्रॉफिक ला जे हवालदार आहे त्यांना कळवलं होतं. तर ते म्हणले आज VIP movement असल्यामुळं आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये.
किती ठिकाणचे सिग्नल बंद आहेत या ठिकाणी?
आज एकच ठिकाणचा सिग्नल बंद आहे.
काय हे जे सिग्नल आहे किती वाजेपर्यंत चालू होईल काय?
आता याला 1 ते 2 तास लागेल या प्रोसेस करायला, तर चालू होईना.